हाय, हॅलो, नमस्कार. मी आता उभी आहे आमच्या झुकिनीच्या प्लॉटमध्ये. हा 7 गुंठ्याचा प्लॉट आहे. बघा, मी तुम्हाला झुकिनी दाखवते लागलेली. ही अशी झुकिनी लागली आहे, हिरव्या कलरची झुकिनी आहे ही. जास्त माल नाही लागला, कुठेतरी दिसते आपल्याला. शोधूया शोधूया, थांबा. अशी दिसते हिरवीगार. अशा छोट्या पण येतात, दुसरं तोडायला तोडायला येतील. ह्याचा वापर जास्त मोठ्या हॉटेलमध्ये वगैरे केला जातो, आपल्या रोजच्या मंडईत जास्त कोणी घेत नाही ह्याला. अशी झुकिनी लागली आहे. तर हा 33 दिवसांचा फळा आहे. गेल्या महिन्यात 15 तारखेला ह्याची लागण झाली आहे. बियाणं लावलं होतं, एन्झा झडन कंपनीचं बी होतं आणि गेल्या महिन्यातल्या 15 तारखेला ह्याची लागण झाली आहे. आज तारीख आहे 18 जून. मी हा व्हिडिओ कधी अपलोड करेल हे सांगता येत नाही, सो ही तारीख मी सांगते आहे. आणि ह्याचा उद्या पहिला तोडा आहे. 34 दिवस झाल्यानंतर पहिला तोडा येतो ह्याचा तोडायला. उद्या साधारणतः 30 किलोच्या आसपास माल निघेल त्यातला. पण बदला बदला म्हणजे ज्या काकडीची साईज खूपच मोठी झाली आहे. काकडी म्हणते का, कारण ह्याला चायनीज काकडीसुद्धा म्हटलं जातं. आम्ही तर म्हणतो कधी कधी, त्याच्यामुळे मी म्हणते असं. झुकिनी चायनीज माल आहे, सो चायनीज काकडी म्हणतो. पण ह्याची चव काकडीसारखी बिलकुल नसते. दुधी भोपळ्यासारखा वास येतो, लागतं तो खूप विचित्र, खाऊ शकत नाही एखादा माणूस असा कोरडं तर कोण खातं माहीत नाही, पण आपल्यासारखं आपण दररोज थोडी ना खाणार आहे झुकिनी. सो 7 गुंठ्याचा प्लॉट केला आहे आता ह्या वेळेस. गेल्या वेळेस 1.25 एकर होता. 1.25 एकरमध्ये आम्ही पिवळी लावली होती, पिवळी झुकिनी होती, पण त्याच्यावरती अतिप्रमाणात व्हायरस आला. त्याचं खूप नुकसान झालं खरं तर, तो विषय वेगळा आहे. पण आता ग्रीन कलरची ट्राय करायची होती. माझ्या आप्पांच्या भाषेत ह्याला रिस्क घेणं म्हणतात. सोडा, मला ह्यातलं काही कळत नाही म्हणून मी काय बोलत नाही. माझी इच्छा नव्हती झुकिनी लावायची. आणि त्यातल्या त्यात सरप्रायझिंगली मी एक व्हिडिओ बघितला ज्यात लोकं सांगत होती 35 दिवसात तुमचे पैसे डबल करा, झुकिनीची शेती करा आणि 35 दिवसात पैसे डबल करा. ही काय भानगड आहे बाबा, आमचे तर नाहीच झाले पैसे डबल, 1.25 एकरचे पैसे गेले कुठे, असा प्रश्न मला लगेच पडला. तर सांगायचं असं की तुम्ही लांबून लांबून नाही रे जज करू शकत की तुम्ही पैसे डबल करणार आहे, टेबल करणार आहे का धापट करणार आहे, असं नसतं. ह्याचं मार्केट एवढं फ्लक्च्युएट करतं, आत्ता 200 रुपये आहे तर उद्या 20 रुपये असू शकतं. असं सांगता येत नाही ना की तुम्हाला किती मार्केट मिळेल. शेवटी जे नशिबात आहे तेच मिळणार आहे. आणि असं असतं की ह्याच्यावरती खूप रोग येतात वेगळे वेगळे. असं नाही की तुम्ही लावली फक्त, आली उगवून, आला माल हातात, झालं गेलं मार्केटला, असं नाही. ह्याच्यावरती पण औषधं मारावी लागतात, फवारणी करावी लागते, अजून व्हायरस येतो. आणि 2 कलरचे एकत्र जर तुम्ही लावायला गेला तर जास्तच व्हायरस येतो असं तर मी ऐकलं आहे. कारण की आप्पांची मित्रमंडळी जे आहेत, ज्यांचे एक्सपिरियन्स आहेत झुकिनी करायचे, त्यांनी असं सांगितलं की दोन कलरचे जर तुम्ही एकत्र लावले तर जास्त व्हायरस येतो वगैरे. असं सगळ्यांचे अनुभव वेगळे वेगळे असतात, आपण जज करू शकत नाही तसं. पण हे साफ चुकीचं आहे की तुम्ही एवढ्या एवढ्या दिवसात पैसे डबल कराल किंवा काय कराल. नाही, आम्ही टोटल लॉसमध्ये गेलो होतो. 1.25 एकर लावला, 40-50 हजार खर्च आला आणि त्यातलं येणं आलं ते 1600 रुपये. मला आठवतं अजूनही, एक पट्टी आली होती 1600 रुपयांची. त्याच्यावरती आम्ही पूर्ण काकडी ती उपटून टाकली, चायनीज काकडी, सॉरी काकडी येते सारखं तोंडात, समजून घ्या. आणि असं नसतं की तुम्ही कोणाचं तरी ऐकताय, एकाला फायदा झाला म्हणून तुम्हाला पण फायदा होईल असं नसणार आहे. खूप साऱ्या गोष्टी असतात, त्यात एक प्रोसिजर असती, खूप खर्च असतो, लॉस पण होतो. लॉस कन्सिडर करत नाहीत बरेच लोक, सांगताना फक्त फायदा सांगतात, पण तुमचे पैसे कुठे कुठे इन्व्हेस्ट झालेत हे पण बघणं गरजेचं आहे. असा आंधळा विश्वास कोणावरती ठेवत जाऊ नका. स्वतः अनुभव घ्या, स्वतःच्या चुकांमधून शिका. दुसऱ्यांच्या चुकांमधून शिकणं पण कधी कधी गरजेचं असतं, पण डोळे झाकून कोणावरती विश्वास ठेवू नका की हे हे पीक तुम्ही काढलं तर तुम्हाला खूप सारा फायदा होईल. नाही, शेतकऱ्याचं आयुष्य असं नसतंय, ते शेती करणाऱ्यांनाच माहीत आहे. हमी भाव मिळाला तर ठीक, नाहीतर मग गेलं सगळ्या खड्ड्यात. आता माल चांगला आला तर मार्केट चांगलं मिळत नाही. आता वांग्याला मार्केट आहे मार्केट आहे म्हणून ओरडतात, पण एवढ्या मोठ्या फडात 3 ते 4 कॅरेट वांगी निघतात, हे कोणाला दिसत नाही. वांगी किडतात, त्याच्यावरती वेगवेगळे रोग येतात, अचानक पाऊस आला, अचानक वारं आलं, कळ्या गळ्या, कळ्या जळल्या, ह्याचं कोणाला काय करायचं आहे रे? हे शेवटी शेतकऱ्यालाच हँडल करावं लागणार आहे ना. फक्त मार्केट किती वाढलं हे दिसतं सगळ्यांना, कुठे नुकसान झालं, कुठे किती खर्च झाला हे कोणी बघणार नाही तुमचं. त्याच्यामुळे तुम्हाला जे करायचं आहे ते तुमच्या तुमच्या हिशोबाने करा, जास्त कोणावरती डिपेंड राहू नका. ओके, ह्या थोड्याशा क्लिप्स मला सापडलेत, माझ्या गॅलरीत होत्या अगोदरच्या. ही झुकिनी होती, पिवळी झुकिनी लावलेली, आणि त्याच्यावरती तुम्हाला हिरवे हिरवे टिपके जे दिसत आहेत त्याला व्हायरस म्हणतात. ते पूर्ण डॅमेज व्हायची, कळी लागली की त्याच्यावरती हिरवे टिपके यायचे, त्याच्यामुळे का त्याचा काही उपयोगच होत नव्हता. असे उपटून दररोज टाकले जायचे. आम्ही रोज उठसूट जायचो रानात आणि उपटून टाकायचो झुकिनी. रोज 50-100 झाडं उपटून टाकायचो. आणि ही अशी त्याची अवस्था झाली होती पूर्ण, टाकण्याशिवाय काय पर्यायच उरला नव्हता. मग हे बघा, छोट्या छोट्या कळ्या लागलं होतं भरपूर. रोज असे आप्पा हिंडत होते रानात. माझं मत मांडलं, असं नाही की मी कोणाला तरी जज करते किंवा तुम्हाला ज्ञान देते नुसतं, नाही. माझी लायकी नाही आहे तितकी की मी कोणाला अजून ज्ञान देऊ शकेल, कारण मला ते घ्यायचं आहे अजून, मी का तुम्हाला देऊ ना उगाच फुकटचं. असं वाटलं की हा मुद्दा मांडावा म्हणून, पण ऐकणार कोण ना, म्हणून म्हणजे बोलून टाकावं इथेच. मला हा व्हिडिओ असा बनवायचा नव्हता खरं तर, हा पहिला व्हिडिओ असणार आहे माझा. आता आम्ही तरकारीची शेती करतोय सगळी. टोमॅटो आहे, काकडी आहे, आपली साधी काकडी आहे, डाळिंबीची बागसुद्धा आहे. हे जर दिसतंय ती सगळी डाळिंबीची बाग आहे कवर केलेली. तर असे बरेच माला आहेत ज्याची शेती केली जाते. अजून पेरूच्या बागा आहेत, केळीच्या बागा आहेत, भरपूर भरपूर व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तुम्हाला काय काय बघायला आवडेल किंवा अजून कसले व्लॉग्स बघायला आवडतील हे मला कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि मला जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओज आवडतील म्हणून. मला आवडेल तुम्हाला गावाकडचं वातावरण दाखवायला किंवा गावाकडचं माझं आयुष्य दाखवायला. अजून खूप छान वातावरण आहे आमच्यात. गावाची लाईफच खूप छान आहे खरं तर. तळा आहे मोठा, सगळं आहे, हिरवागार निसर्ग आहे सगळा. त्याच्यामुळे मला व्हिडिओज काढायला खरंच खूप खूप इंटरेस्ट येईल. तुम्हाला बघायला आवडेल का हे मला कळवा नक्की कमेंट बॉक्समध्ये. आणि ते सबस्क्राईबचं बटन दाबा. Okay, bye.